घरातली व्यक्ती कुणाच्या तरी घरी पाहुणी म्हणून गेली तर आपल्याला माहीत असतं 4 दिवसांनी, 8 दिवसांनी, 15 दिवसांनी, महिन्याने ती पुन्हा परत रिटर्न आपल्या घरी येणार आहे. पण देवाघरी गेलेली व्यक्ती आयुष्यामध्ये पुन्हा परत आपल्याला कधीच भेटू शकत नाही. म्हणून आपल्याला वाटतं की आपलं माणूस जाऊ नये. पण खरं सांगू का, ज्याचा काळ आलाय त्याला जावं लागणार आहे. आज या कुटुंबातली कुणाची तरी आई गेलेली आहे, कुणाची तरी बहीण असेल, कुणाची तरी मावशी असेल, कुणाची तरी चुलती असेल, कुणाची तरी मामी असेल, तुमच्या प्रत्येकाचं नातं या माऊली बरोबर जोडलेलं आहे. म्हणून तुम्ही सगळे अत्पेष्ट नातेवाईक या ठिकाणी वर्ष श्राद्धाला आलेले आहात. इथे तुम्ही सगळेजण आलात आणि आल्याबरोबर तुमच्या सर्वांची नजर त्या फोटोतल्या माऊलीकडे गेली. मी नाही सांगितलं तुम्हाला तिच्याकडे बघा, पण आल्याबरोबर तुमच्या सर्वांची नजर त्या फोटोतल्या आईकडे गेली आणि गेल्याबरोबर तुम्हाला वर्षापूर्वीच्या आठवणी आपोआप आठवायला लागल्या. मी नाही म्हटली तुम्हाला आठवा, पण तिच्या फोटोकडे बघितलं आणि वर्षापूर्वीच्या आठवणी आठवायला लागल्या. ताई, आमची आई आमच्यासोबत एकत्र बसून जेवण करायची हो. आमच्या सर्वांच्या जीवनाची काळजी करणारी आमची आई. आम्ही प्रत्येक महिन्याला येत होतो, सगळे भाऊ, सगळ्या बहिणी, मुलं, सगळ्या मुली, सगळे तिच्याकरता येत होतो प्रत्येक महिन्याला. पण ती आमच्या समवेत एकही महिन्याला जेवण केलं नाही तिनं आमच्या सोबत. पण आज वर्ष श्राद्धाच्या दिवशी असं वाटतंय की तिच्या सोबत एकत्र बसावं, जेवण करावं, पण जेवणासाठी ती पुन्हा परत येणार नाही माऊली. वर्षापूर्वीचे दिवस आठवले. आम्ही खूप गप्पा मारायचो आमच्या आईशी. मनातलं सुख असेल आम्ही आमच्या आईला जाऊन सांगायचो, दुःख असेल आम्ही आमच्या आईला जाऊन सांगायचो. आज वर्ष झालं ताई, प्रत्येक महिन्याला येत होतो, माहेरात बघत होतो, आईच्या फोटोकडे पाहायचो, खूप बोलावं वाटत होतं. पण फोटोतली आई आमच्या सोबत एक शब्द सुद्धा बोलली नाही हो. तिचं बोलणं वर्षापासून बंद झालेलं आहे. पण आज वर्ष श्राद्धाच्या दिवशी असं वाटतंय की तिनं आमच्या सोबत दोन शब्द प्रेमाचे बोलावेत, तिच्या मनातलं आम्ही ऐकावं आणि आमच्या मनातलं तिला सांगावं. पण बोलण्यासाठी ती पुन्हा परत येणार नाही. ऐका, वर्ष कुठे रडण्यात गेलं काही कळालं नाही हो. तिची प्रत्येक आठवण आम्हाला रडवून जाते. ती ज्या कॉटवर बसलेली असायची, ज्या सोफ्यावर बसलेली असायची, ज्या पलंगावर बसलेली असायची, वर्षापासून तो पलंग, तो सोफा, तो कॉट रिकामा झालाय हो. तो कोपरा रिकामा झालाय. तिच्या जागेकडे बघितलं तरी डोळे पाण्यानं भरून येतात हो. कुणा माय लेकराचं प्रेम पाहिलं तरी आम्हाला आमच्या आईची आठवण येते. खरं सांगू, घरात गेल्यानंतर तिच्या आवाजाचा भास आम्हाला होतो. असं वाटतं आई इकडनं आवाज देईल, तिकडनं आवाज देईल. तिच्या आवाजाचा भास आम्हाला होतो. तिची प्रत्येक आठवण आम्हाला रडवून जाते. पण आज वर्ष श्राद्धाच्या दिवशी असं वाटतंय माऊली की एकदा, फक्त एकदा, फक्त एकदा आमच्या आईनं आमच्यासोबत खळखळून हसावं. पण हसण्यासाठी, बोलण्यासाठी किंवा जेवण करण्यासाठी ती पुन्हा परत येऊ शकत नाही माऊली. ती येऊ शकत नाही माहीत आहे, म्हणून तर आम्हाला वाटतं की आमचं माणूस जाऊ नये. पण ज्याचा काळ आलाय त्याला जावं लागणार आहे. त्या जाण्याला आम्हाला अडवता येणार नाही, कारण परमेश्वराने हा जो देह आम्हाला दिलाय ना माऊली, तो आमच्या ताब्यात नाही आहे. मग कुणाच्या ताब्यात?
देह हे काळाचे धन कुबेराचे, ओ देह हे काळाचे धन कुबेराचे,
देह हे काळाचे धन कुबेराचे, ओ देह हे काळाचे धन कुबेराचे.
येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे,
येथे मनुष्याचे काय आहे,
येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे,
काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे.
देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? माणसाचे इथे काय असणार आहे? देह काळाच्या अधीन आहे, धन कुबेराच्या अधीन आहे, तुमच्या आमच्या हातात काहीच नाही. म्हणून संतांना म्हणावं लागलं, देह जाईल जाईल त्यासी काळोबा खाईल. देह जाणार आहे आणि त्याला काळ खाऊन टाकणार आहे. त्या काळाला नाही अडवता येणार माऊली, नाही म्हणता येणार नाही. अडवण्याची क्षमता आपल्याकडे नाहीये.